नमस्कार सर्वांना, aapla_vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या आधीच्या सर्व व्हिडिओजना दिलेल्या प्रेमाबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि आज एका विशेष कामासाठी आणि विशेष व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांसाठी मी आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये थोडंसं आपण पर्यावरणाशी रिलेटेड बोलणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्या मागे पर्यावरणाशी रिलेटेड तर काही दिसत नाहीये, हे इंडस्ट्रियल एरियामध्ये येऊन मी पर्यावरणाबद्दल काय बोलतोय? तर आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्याला म्हणतात प्लास्टिक. त्याचं विघटन होत नाही तरी सुद्धा आपल्या घरामध्ये जिकडे तिकडे ते असतं. पण या प्लास्टिकचंच विघटन करून एका तरुण मुलानं एक स्टार्टअप सुरू केलाय आणि त्याच्यापासून इंडस्ट्रियल फ्युअल बनवलं जातं. ही खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे. त्यामुळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण ती कॉन्सेप्ट पण कळणार आहे आणि त्यामध्ये काय स्कोप आहे तो कळणार आहे. आणि हा जो स्टार्टअप आहे त्याला त्यातून कदाचित बऱ्याच जणांना प्रेरणा पण मिळेल आणि नवीन काही करण्याची दिशा सुद्धा मिळेल. सो आपण आता बघूया पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला बरंच काही इन्फॉर्मेटिव्ह आणि महत्त्वाचं यातून कळणार आहे. माझ्यासोबत आता आहे Marathe Eco Solution private लिमिटेडचे फाउंडर सौरभ मराठे. तर मी त्याला पहिला प्रश्न डायरेक्टलीच विचारतो की प्लास्टिक या गोष्टीबद्दल खूप सारा अवेअरनेस आता क्रिएट होत आहे, पण ऍक्च्युअलमध्ये कृतीत कोणी आणत नाही. तर मग तुझ्या डोक्यात ही आयडिया येण्याचं कारण काय आणि तुझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड पण थोडंसं तू सांगशील.
ओके, तर माझं बी मेकॅनिकल झालं. तर लॉकडाऊनमध्ये मी रिसर्च करत असताना वेस्ट मॅनेजमेंटमध्ये मला काम करायची इच्छा होती.
ओके.
त्या गोष्टीत रिसर्च करत असताना मला प्लास्टिक ही गोष्ट निष्कर्षाने जाणवली की प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला प्लास्टिक आढळतं. तर त्याचं डिस्पोज ऑफ किंवा त्याचं रिसायकलिंगची जी प्रोसेस आहे ते इनकम्प्लीट आहेत आणि प्रॉपरली फॉलो होत नाही.
वेस्ट मॅनेजमेंट करायचंच तू म्हणजे एक्झॅक्टली काय काम केलंस तू त्याच्यामध्ये?
ओके, वेस्ट मॅनेजमेंटमध्ये व्हेरियस गोष्टी आहेत. वेस्ट मॅनेजमेंटमध्ये आपण जे आपण घरगुती आपल्या घरात जे गोष्टी वापरल्या जातात त्या गोष्टी त्याला प्रॉपरली सायंटिफिकली रिसायकल करणं, या गोष्टीला वेस्ट मॅनेजमेंटमध्ये मेजर कंपोनंट पार्ट आहे त्यामध्ये.
ओके ओके
त्यामध्ये काय करतो आपण, जी पण गोष्ट येते, मेटल असू दे, अल्युमिनियम असू दे किंवा प्लास्टिक असू दे, या सगळ्या गोष्टी प्रॉपरली डिस्पोज ऑफ करून ज्या त्या सेक्टरला आपण ते परत रिसायकलिंगसाठी किंवा रियूजसाठी आपण त्यांना फॉरवर्ड करतो.
ओके.
ह्या सिस्टीमला आपण वेस्ट मॅनेजमेंट असं म्हणतो.
मग ते ते करताना तुला प्लास्टिक ही कॉन्सेप्ट सुचली.
येस, प्लास्टिक ही गोष्ट निष्कर्षाने जाणवली की जो व्हॉल्यूम ऑफ प्लास्टिक जे जनरेट होतं आणि रिसायकल होतं त्यामध्ये भरपूर मोठा गॅप.
हम्म.
प्रॉपरली बघशील तर फक्त पाच टक्के प्लास्टिक रिसायकल होतं आजच्या जगामध्ये.
अरे बापरे, बर,
आपलं कन्झम्पशन डेली वाढतच चाललंय, त्यामुळे प्लास्टिक रिसायकल होण्याची तेवढी प्रोसेस फास्ट नाही.
बरोबर
आणि आपल्या सिटीच्या बाजूला बघशील तर तुला लँडफिल डबल किंवा ट्रिपल होताना दिसतात.
बरोबर.
तुला मजाची गोष्ट म्हणजे दिल्लीचं जे लँडफिल्ड आहे ते दहा फुटबॉल फील्डच्या एवढं मोठं झालं आणि त्याची हाईट ताजमहलच्या हाईटच्या वरती गेली.
हो, बापरे, अरे
ही मजाची गोष्ट नाही आहे, सिरियस होण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
त्यामुळं प्लास्टिक आपण जेवढं कन्झ्युम करतो तेवढं आपण रिसायकल करत नाही आणि त्या गोष्टीसाठी फोकस करून मी ही गोष्ट स्टार्ट केली. ह्याला आपण पूर्ण डिस्पोज ऑफ म्हणू शकत नाही, खरं आपण प्लास्टिकपासून चांगलं रियूज करून त्यातून फ्युल जनरेट करतो, जे आपल्याला इंडस्ट्रियल ॲप्लिकेशनमध्ये वापरता येतं.
क्या बात आहे. ही खूप युनिक कॉन्सेप्ट आहे. पण मग हे स्टार्टअपचं जेव्हा तुझ्या डोक्यात आलं तर तेव्हा तुला काही असं म्हणतात ना, एक डिरेक्शन मिळणं गरजेचं आहे. तर डिरेक्शन कुठून आली की वेस्ट मॅनेजमेंट तू बघितलंस, मग तू प्लास्टिकला निवडलंस, मग असं काय सुचलं तुला?
येस, प्लास्टिक जेव्हा मी सिलेक्ट केल्यानंतर मी भरपूरशा गोष्टी ट्राय केल्या. प्लास्टिक्सपासून ब्रिक्स बनवता येतात, प्लास्टिकपासून बाकीच्या गोष्टी, आर्टिकल्स बनवता येतात, भरपूरशा गोष्टी करतात.
अच्छा.
खरं ते जेव्हा मी केलं त्यानंतर मला असं जाणवलं की ते आपण परत फॉरवर्ड करतोय, म्हणजे एक स्टेप आपण पुढे नेतोय, तो प्रॉपरली डिस्पोज ऑफ होत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
प्लास्टिकपासून आपण परत आर्टिकल्स बनवल्यानंतर परत ते कधीतरी खराब होणार आहे, परत ते तुमच्या मातीमध्ये जाऊन परत त्याच्यातून मायक्रोप्लास्टिक्स डिस्पोज ऑफ होऊन तुम्हाला परत ते पोल्युटंट करणार.
म्हणजे ते कन्वर्ट होतंय फक्त, पण हा बरोबर.
आपण पुढे ढकलतो ती सायकल, आपण पुढे ढकलतोय.
हम्म.
फक्त तुम्ही आत्ता तुमचं प्लास्टिक तुम्हाला डिस्पोज ऑफ झाल्यासारखं वाटतं, फक्त ती प्रोसेस आपण पुढे ढकलतो.
बरोबर.
पायरोलिसिसमध्ये काय विषय, पायरोलिसिस ही कन्सेप्ट फार जुनी आहे.
बर.
सेव्हन्टीन सेव्हन्टीन हंड्रेड पासून या गोष्टी ट्रायल्समध्ये आहेत. भरपूरशा गोष्टीमध्ये पायरोलिसिस वापरलं जातं.
पायरोलिसिसचा अर्थ काय सांगशील, म्हणजे नॉर्मल पब्लिकला समजेल असा?
ओके, पायरोलिसिस ही कन्सेप्ट म्हणजे काय, एखाद्या गोष्टीला, एखाद्या ऑब्जेक्टला आपण एक सर्टन टेम्परेचरवरती नेतो, तिथं त्याला हीटअप करतो, त्याला सर्टन टेम्परेचरवरती नेतो, त्याचा तो फेज चेंज होतो, म्हणजे सॉलिडचं लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो आणि ते लिक्विड फॉर्म आपण कलेक्ट करतो.
हम्म. ओके, हा बरोबर. बरोबर बरोबर. हम्म.
सिमिलरली आपण प्लास्टिकसाठी पण करतो.
ओके.
प्लास्टिकमध्ये आपण सगळं प्लास्टिक सॉलिड फॉर्ममध्ये जे वेस्ट प्लास्टिक आहे ते कलेक्ट करतो, त्याला हीट करतो आणि त्याला हीट करून आपण लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो, जे पुढे आपण रिफाईन केल्यानंतर आपल्याला इंडस्ट्रियल फ्युल मिळतं.
ओके.
यामध्ये आपण इंडस्ट्रीजला जिथं डिझेल वापरतात किंवा इंडस्ट्रियल फ्युल जिथे जिथे वापरतात तिथं आपण ह्याला अल्टरनेटिव्ह म्हणून आपण देतो.
ओके, क्या बात. तर आता आपल्या मागे, माझ्या मागे तुम्हाला बराचसा असा कचरा वगैरे दिसत असेल, पण हा कचरा नाही आहे ऍक्च्युअली मध्ये. पण प्लास्टिकचं जे पायरोलिसिस प्रोसेस करतोय तर त्याच्यासाठी जे लागणारं प्लास्टिक आहे तर ते आहे, आणि आपल्या घरामधून अशाच पद्धतीनं प्लास्टिक बाहेर पडतंय. त्यामुळे हा सेग्रिगेशनचा पार्ट जो आहे किंवा हे जे तुझं रॉ मटेरियल आहे तर त्याच्यामध्ये किती एफर्ट्स लागतात आणि ते कसं कलेक्ट करतोस तू?
येस, आता प्लास्टिकचे सोर्स म्हणले तर मेजरली दोन सोर्सेस आहेत.
ओके.
एक म्युन्सिपल सोर्स आहे, म्युन्सिपल वेस्ट जे आपण घरगुती येते ते म्युन्सिपल वेस्ट, आणि दुसरं आहे ते इंडस्ट्रियल वेस्ट.
अच्छा.
इंडस्ट्रियल मेजरली वेस्ट जे आहे ते सेग्रिगेटेड येतं.
कारण डोमेस्टिक वेस्ट किंवा म्युन्सिपल वेस्ट येते ते आपल्याला सेग्रिगेट करायला लागतं.
बर, थोडं अजून क्लिअर करू शकशील का म्युन्सिपल आणि डोमेस्टिक मध्ये नेमकं काय सांगायचं तुला?
ओके, इंडस्ट्रियल वेस्टमध्ये काय येतं, इंडस्ट्रियल वेस्टमध्ये जे प्लास्टिक प्रोसेस करणारे कंपनी आहेत किंवा मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहेत त्यांचं जे प्लास्टिक येतं ते आपण डायरेक्टली कलेक्ट करतो, त्याला डेन्सिफाय करून आपण यूज करतो, म्हणजे त्याला बल्कमध्ये करतो, बल्किंग करतो.
ओके, बर बर
आणि जे म्युन्सिपल वेस्ट जे म्हणतोय आपण त्यामध्ये सगळंच येतं, पर ग्लास, पुठ्ठा, प्लास्टिक हे सगळं मिक्स होतं.
बर.
म्युन्सिपल जे घरातलं आपलं सगळं महानगरपालिका कलेक्ट, हो, मग ते महानगरपालिकेकडनं आपण घेतो, त्याला आपण सेग्रिगेट करतो, त्यातनं प्लास्टिक सगळं सेपरेट करतो.
मग ते तुझ्या तू असं कलेक्ट करतोस इकडे? बर.
तर काही वर्कर्स आहेत, महिला आहेत, तर महिला आपण लावून ते सगळं सेग्रिगेट करतो आणि जो प्लास्टिक आहे ते आपण यूज करतो.
हम्म. हा जो सोर्स आहे तुला मिळण्याचा तो मोस्ट लाईकली कसा आहे किंवा तू कसा अप्रोच करतो त्यासाठी?
येस, म्युन्सिपल डम्पिंग ग्राउंड्स आहेत तिथं आपण कॉन्टॅक्ट करतो. ते म्युन्सिपाल्टी गावातले ग्रामपंचायत असेल त्यांच्याकडून आपण ते प्लास्टिक उचलतो.
बर. आता मला सांग की आता माझ्या मागे किंवा आता हे जे आपण बघतोय रॉ मटेरियल तुझं, त्याच्यामध्ये खूप सारा कचरा किंवा असं खूप डर्ट वाटतंय ना ते, मग ते सेग्रिगेट करताना त्रास होत नाही जास्त म्हणजे कसं?
येस येस हो, मग महिलांना आपण तसं प्रोटेक्शन्स आणि ग्लोव्स वगैरे घालून ते सेग्रिगेट करायला लागतं, कारण त्या वेस्टमध्ये काचेपासून पुठ्ठ्यापासून सगळ्या गोष्टी येतात, कधी कधी कपडे पण येतात, त्यामुळे ते अनहायजेनिक गोष्ट आहे किंवा ते डेंजरस गोष्ट आहे, त्यामुळे आपण महिलांना प्रॉपर गिअर देऊन ते सगळ्या गोष्टी क्लीन आउट करतो.
अच्छा. हम्म. मग आता ही बरोबर, म्हणजे ऍक्च्युली आता विषय आला म्हणून मी विचारतो की हे आपण ऍक्च्युली आपण जे नागरिक म्हणून कचरा टाकतो किंवा हे करतो तर तिथे जरासं आपलं चुकतंय का कुठेतरी?
येस,
प्लास्टिक वेगळं करा असं बरेच जण सांगतात, बट कुठेतरी फॉलो नाही होत आहे.
डेफिनेटली डेफिनेटली जे प्रॉपरली जर प्रोसेस करून मिळालं तर पुढचे एफर्ट्स कमी होतील आणि त्याला रिसायकलिंग करायला आपल्याला स्कोप जास्त भेटू शकतो.
बरोबर. तर मला मला तुम्हाला हेच सांगायचं की जर तुम्ही प्लास्टिक तुमच्या घरातलं कचऱ्यामध्ये टाकताय तर असं हे दिसतंय. सो बेटर वे शक्यतो प्लास्टिक वेगळं जर केलं तर त्याचा प्रोसेस पण होईल आणि त्याच्या प्रोसेसमध्ये आपलाच फायदा आहे. शेवटी पर्यावरणाला आपल्याला वाचवायचं आहे, प्लास्टिकला जर बाजूला करायचं आहे तर अशा लोकांना आपण सपोर्ट केला पाहिजे जे लोक त्याच्यावरती खरंच कृतीमधून काम करतात. सो ही एक रिक्वेस्ट आहे की आपण त्याचं जे सेग्रिगेशन आहे, सेपरेशन आहे ते व्यवस्थित केलं पाहिजे. प्लास्टिक सेपरेट करणं आणि प्लास्टिक कलेक्ट करणं यासाठी बऱ्याचशा संस्था सुद्धा काम करतात आणि या संस्था खरंच अगदी म्हणजे म्हणतो की पर्यावरणाचं फार मोठं काम करतात. आणि मला वाटतं सौरभ तू सुद्धा त्यांच्याशी कनेक्टेड आहेस, तर अशा कुठल्या संस्था आहेत आणि ज्या आपल्या सांगलीमध्ये सुद्धा काम करतात आणि इतर सुद्धा ठिकाणी असं?
त्यामध्ये मेजरली सांगलीत बोलशील तर सांगलीमध्ये निसर्ग संवाद नावाची ग्रुप आहे, जे लोक प्लास्टिक कलेक्शन प्रमोट करतात आणि ते ऍक्टिव्हिटी करतात. त्यामध्ये जीवनविद्या मिशन पण आपले त्यामध्ये त्यांना सपोर्टिव्हली काम करते. त्या हे आपण निसर्ग संवाद या ग्रुपमधून आपण लोकांना अपील करतो की तुम्ही तुमचं डेली यूज मधलं प्लास्टिक सेपरेटली क्लीन करून कलेक्ट करा. ते आपण दर महिन्याच्या शेवटच्या संडेला आपण कलेक्ट करतो. आमच्या कलेक्शन ड्राईव्ह असतात, ते पूर्ण सांगलीभर गाडी फिरून आपण ते प्लास्टिक कलेक्ट करतो. ते कलेक्शन ड्राईव्ह आपण सांगलीमध्ये करतो. तसंच सागर मित्र नावाची एक संस्था आहे जी पुण्यामध्ये सा पुणा सातारा या एरियामध्ये ती ऍक्टिव्हिटी करतात, सेम प्लास्टिक कलेक्शनची ऍक्टिव्हिटी करतात. जीवनविद्या मिशन आता मुंबईमध्ये पण फार चांगली ऍक्टिव्ह आहे प्लास्टिक कलेक्शन ड्राईव्हमध्ये.
क्या बात आहे. म्हणजे अशा खूप साऱ्या संस्था आहेत ज्या तुला ह्याच्यामध्ये सपोर्ट करतात, तर त्यांच्याकडूनही तुला हे मिळतं मटेरियल त्याच्या त्याच्याकडून?
येस, त्यांच्याकडनं पण आपण प्लास्टिक कलेक्ट करतो आणि ते प्रॉपरली आपण रिसायकल करतो.
क्या बात आहे. तर मी तुम्हाला सुद्धा हेच एक अपील करेन या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही सुद्धा तुमच्या घरातलं प्लास्टिक एकत्र करून अशा संस्था ज्या आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही नक्की करावं. आणि त्यांच्याशी काही जर आपल्याला डायरेक्ट संपर्क करायचा असेल तर त्यांचं काही सोशल मीडिया प्रेझेन्स आहे का, कसं?
हो, त्यांचं सोशल मीडिया प्रेझेन्स आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट पण मी तुला फॉरवर्ड करतो.
नक्कीच मी डिटेल्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट देईन. तुम्हाला जर वाटतंय हे व्हिडिओ पाहून की प्लास्टिकला असं व्यवस्थित सेग्रिगेट करून अशा लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर नक्कीच तुम्ही त्या कॉन्टॅक्ट्सना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही या प्रोसेसमध्ये सहभागी होऊ शकता. सौरभ, आता मला पुढचा प्रश्न जो आहे तो बेसिकली आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की एक्झॅक्टली प्रोसेसिंग कसं होतं, पण ते आम्हाला आमच्या पद्धतीनं जरा थोडं सोपं करून सांग, म्हणजे इंडस्ट्रियल लँग्वेजमध्ये नको आहे.
आपण काय करतो, आपण प्लास्टिक घेतो, त्याला प्लास्टिक कसं एकदम पेपर फॉर्ममध्ये असतं, एकदम पातळ असतं.
बरोबर
त्याला ते जेवढं तू रिॲक्टरमध्ये भरायचं असेल त्यामुळे तुला डेन्सिफाय करायला लागते, म्हणजे तुला घट्ट करायला लागते, लगदा करायला लागतो.
बरोबर बरोबर. हां,
तसा लगदा करतो आपण, तो लगदा आपण रिॲक्टरमध्ये टाकतो.
म्हणजे इथे या सगळ्या मागे आहेत मशिनरी त्याच्यामध्ये.
येस, रिॲक्टर म्हणजे एक मोठं कुकर आहे आपलं, कुकरमध्ये आपण टाकतो.
ओके
त्याला फोर हंड्रेड डिग्रीज पर आपण हीट करतो.
Okay
Four hundred degrees temperature, चारशे डिग्रीपर्यंत आपण त्याला हीट करतो. ते हीट केल्यानंतर त्याचं फेज चेंज होतं, म्हणजे सॉलिडचं लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं, लिक्विडचं गॅस फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं.
ओके
ते गॅस जो पुढं क आपण पुढं गॅस जाऊन तो गार करतो, कंडेन्सरमध्ये आपण तो गार करतो आणि त्याला परत पुढं लिक्विड फॉर्ममध्ये आपण त्याला कलेक्ट करतो. या प्रोसेसमध्ये थोडे ॲडिटिव्स टाकायला लागतात, कारण की प्रोसेस स्मूथ व्हायला हे कॅटलिस्ट आपण त्याला म्हणतो, कॅटलिस्ट टाकायला लागतं.
ओके ओके. म्हणजे फायनल जो प्रोडक्ट रेडी होतो, तर समजा आता तू एक रॉ मटेरियल इकडे तुझं जे सेपरेट केलंस ते घेतलंस आणि ते एक ठराविक लिटर मिळण्यासाठी किती प्लास्टिक वगैरे असं काही कॅल्क्युलेशन आहे का?
येस, तो डिपेंड करते प्लास्टिक कुठलं आहे आणि तुमची प्रोसेस कशी आहे त्यावर ते डिपेंड करते.
ओके
तरी रफली तीस टक्के ते ऐंशी टक्केच्या मध्ये आपल्याला आउटपुट येतो
ओके ओके. मग आता हे जे फायनल तुमचं जे मिळतं त्याचे तू मगाशी मला तीन एक प्रकार सांगितले, तर ते जरा एक्सप्लेन करशील कुठले कुठले, लाईट वेट आणि हे असं काय हां, ऑइलचे.
प्लास्टिकचं ऑइल जे येतं.
हां
येस, आपण प्लास्टिक पायरोलिसिसमधनं जे ऑइल येतं त्याला पायरो ऑइल बोलू शकतो.
हां.
ते एकदम डेन्स फॉर्ममध्ये असतं, त्यामध्ये फ्रॅक्शन्स मिक्स असतात, म्हणजे पेट्रोल.
ओके. बर.
बेसिकली काय की प्लास्टिक हे पण एक क्रूड ऑइलचंच प्रोडक्ट आहे.
ओके.
आपण ही बेसिकली रिव्हर्स इंजिनिअरिंगची प्रोसेस आहे पायरोलिसिस म्हणजे.
बर.
म्हणजे प्लास्टिकपासून, क्रूड ऑइलपासून प्लास्टिक बनवलं, प्लास्टिकपासून आपण परत क्रूड ऑइल बनवतो.
क्रूड ऑइल.
बेसिकली क्रूड ऑइल बनवतो, क्रूड ऑइलच्या कॅटेगरीतलं फ्युल येतं, मग त्याला आपण परत डिस्टिलेशन प्रोसेस केली, म्हणजे डिस्टिलेशन प्रोसेसमधून आपल्याला क्लीनर फ्युल मिळतं.
ओके.
येस,
आणि मग ते शक्यतो कुठं वापरतात जास्त करून हे सगळं फ्युएल?
मेजरली इंडस्ट्रियल ॲप्लिकेशनमध्ये जिथं फाउंड्रीज आहेत, जिथं बर्नर्स आहेत, इंडस्ट्रियल म्हणजे जिथं स्टील बनवतात किंवा कास्टिंग जिथं होतं तिथं त्यांना फ्युल म्हणून ह्या गोष्टी वापरल्या जातात.
ओके. मग आपल्या जे आपण जे वापरतो त्या व्हेकलसाठी कितपत योग्य आहे असं?
वापरू शकतो, लीगल नॉर्म्समुळे ते वापरता येत नाही आपल्याला.
वापरता येत नाही. ओके. पण आता मग हा एक चांगला अल्टरनेटिव्ह आहे या लोकांसाठी जे इंडस्ट्रियल एरियामध्ये आहेत ते. सगळ्यात महत्त्वाचं कॉज खूप भारी आहे याचा.
येस, मेजरली कॉज जो आहे त्यासाठीच ह्या गोष्टी ड्रिव्हन आहेत.
तर बरोबर.
मग ते कॉज ड्रिव्हन असलं तरी ते आपण ते फायनान्शियली कुठेतरी बाइंडिंग करायला लागतं किंवा फायनान्शियल ब्रॅकेटमध्ये ते आपल्याला आणायला लागतं.
मग यासाठी तुला बऱ्याच स्कीम्स म्हणून, गव्हर्नमेंटच्या स्कीममधून पण तुला बरंच काही मिळालं आहे अनुदान वगैरे, तर त्याबद्दल काय सांगाल? कारण बऱ्याच जणांना प्रश्न असणार की काहीतरी स्टार्टअप करायचं आहे किंवा असं काहीतरी स्कोप आहे, पण त्याला माहिती नसतं त्यांना हे जे गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्याबद्दल.
डेफिनेटली Startup India चं आपलं गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, त्याच्या अंडर भरपूरशा स्कीम्स आहेत ज्या तुम्ही स्टार्टअपला इम्प्लिमेंट करू शकता.
ओके. ओके.
त्यामधून तुम्हाला जर तुम्ही कुठल्या कॉलेजशी किंवा कुठल्या इन्क्युबेशन सेंटर तुम्ही जर कनेक्ट झाला तर तुम्हाला तिथून गव्हर्नमेंटचे फंडिंग्स उचलता येतात.
हम्म. ओके.
येस, त्यामध्ये गव्हर्नमेंट तुम्हाला रिसर्च करायला फंड देतं. जसं मला आसिम नावाची एक संस्था आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची संस्था आहे, त्या संस्थेच्या अंडर मला तीस लाख रुपये मिळाले ते रिसर्च आणि डेव्हलपमेंटसाठी ह्या गोष्टीची.
बर. क्या बात. बर बर.
P M E G P scheme आहे, त्याच्या त्या अंडर मला ट्वेंटी फाय पर्सेंट सबसिडी मिळाली.
ओके.
येस,
म्हणजे याच्यावरती लोनवरती?
लोन लोनच्यावरती सबसिडी मिळाली ट्वेंटी फाय पर्सेंट.
ओके. ओके.
अशा गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला सबसिडी मिळते, काही ठिकाणी ग्रांट मिळते, ते तुम्ही तिथं अप्लाय करा.
मग त्यासाठी आपल्याला कुठं म्हणजे ऑनलाईन थोडं बघायला लागेल कसं?
येस, Startup India चं Startup India चं पोर्टल आहे, त्यावर तुम्ही व्हिजिट करू शकता. किंवा तुमच्या जवळपास जे इन्स्टिट्यूट्स आहेत जिथं तुम्हाला इन्क्युबेशन सेंटर चालवलं जातं.
बरोबर.
इन्क्युबेशन सेंटर बेसिकली काय की नवीन उद्योजकांना लिगली आणि फायनान्शियली अवेअरनेस नसतो किंवा त्यांना माहिती नसतं, त्याची माहिती हे इन्क्युबेशन सेंटर्स तुम्हाला देतात.
बरोबर. क्या बात आहे. हे मला वाटतं भरपूर साऱ्या बघणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असेल की त्यांना हा इकॉनॉमिकल फॅक्टर जो आहे त्यासाठी काय करायचं, तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. त्याचे पण डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्या साईटची लिंक वगैरे पण देईन. आता मला शेवटचा प्रश्न हा विचारायचा आहे की हे जे पेट्रोल सॉरी हे जे हे जे इंडस्ट्रियल फ्युएल आता तू जे क्रिएट करतोयस त्याचा तुझं फ्युचर काय बघतोयस, कुठपर्यंत स्कोप वाटतोय आणि याच्यातून प्रॉफिटेबल आहे का, आणि इवन दो तुझा हेतू काय आहे, पुढे काय करायचं?
फ्युल इंडस्ट्री फ्युल बेसिकली याच्यामध्ये काय की दोन गोष्टी आपण पॅरलली विचार केला तर एक सोशल कॉज होतो ज्यातून आपण प्लास्टिक डिकम्पोज करतोय किंवा प्लास्टिक डिस्पोज करतोय या प्रोसेसमधून, आणि दुसरं मेजरली जे क्रूड ऑइल इंडियात कुठेही मॅन्युफॅक्चर होत नाही ते सगळ्या गोष्टी आपण इम्पोर्ट करतोय.
हम्म. हां. बरोबर.
त्या सगळ्या गोष्टी इम्पोर्ट करून आपण यूज करतोय, त्यामुळे इम्पोर्टचं आपलं जे चलन आहे त्या तो कुठेतरी आपण जे मी काय त्याला मोठा हातभार लावू शकत नाही, कारण आपण एक त्याला छोटीशी सपोर्ट करू शकतो या पॉईंट ऑफ व्ह्यू, खारीचा वाटा करू शकतो.
बरोबर. खारीचा वाटा म्हणूया. <laughs>
त्यामध्ये जर ह्या मोठ्या स्केलमध्ये जर हे करता आलं तर ते आपल्याला डेफिनेटली ते युजफुल आहे. आणि इंडस्ट्रीयल जे फ्यूल वापरतात, इंडस्ट्रीमध्ये जे फ्यूल वापरतात त्याला आपण लोकलाइज अल्टरनेटिव्ह देऊ शकतो.
क्या बात आहे. मला वाटतं जेवढा दृष्टिकोन व्यापक असतो ना, तेवढं ते काम पण तेवढंच मोठं होतं. त्यामुळे तुझ्या या पहिल्या पावलाला खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या व्ह्युअर्सकडून पण तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच आम्हाला असं तुझ्या अजून स्टार्टअपचे भरपूर सारे अ, बघायला मिळतील, अजून जास्त स्टार्टअप बघायला मिळतील आणि हे पाहून सुद्धा खूप लोक इन्स्पायर होऊन या गोष्टीसाठी करतील.
डेफिनेटली.
सो जाता जाता अजून काही सांगू शकशील, जे नवीन लोक आहेत किंवा स्टार्टअप करू इच्छितात त्यांना एखादं तुझ्याकडून, म्हणजे असंही नाही की तू अ, मोठं काही अचीव्ह केलंस म्हणून मी तुला विचारतोय, बट जेव्हा त्या फेजमध्ये असणारी लोक असतात तर त्यांच्याकडनं काहीतरी रिअलिस्टिक मिळतं. सो तशा अंगाने काय सांगशील?
आता सध्याचं गव्हर्नमेंटचं जे स्कीम्स वगैरे आहेत ते स्टार्टअप ओरिएंटेड आहेत, स्टार्टअपला सपोर्टिव्ह आहेत.
ओके.
येस, त्यामुळे त्याचा बेनिफिट डेफिनेटली घेऊ शकतो आपण.
बरोबर.
त्यामध्ये गव्हर्नमेंटकडनं भरपूरशा गोष्टी आहेत किंवा स्टार्टअप रिलेटेड भरपूरशा गोष्टी आता अवेअरनेस आणि या रिसेंटली एक दोन चार वर्षामध्ये भरपूरशा इन्क्युबेशन सेंटरने वाढलेले, त्यामुळं नवीन उद्योजकांना त्याचा बेनिफिट चांगला आहे.
वाढलेलं आहे.
आणि तुम्हाला फायनान्शियल एडपासून तुम्हाला टेक्निकल एडपर्यंत सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये आता अवेलेबल आहेत, जे पूर्वीच्या किंवा पाच दहा वर्षापूर्वी अवेलेबल नव्हतं.
बरोबर. नव्हतं.
त्याचा बेनिफिट डेफिनेटली आपण उचलू शकतो आणि एक स्टेबल अप्रोच ठेवून आपण इंडस्ट्रीमध्ये किंवा बिझनेसमध्ये उतरू शकतो.
क्या बात आहे. मला
डेफिनेटली अप्स अँड डाऊन्स येतील, तर तुम्हाला जे एक्सपेरिमेंटल करून तुम्हाला जे एफर्ट्स घेऊन करायला लागणार ते तुम्हाला लोकांकडनं सपोर्ट मिळून किंवा त्यांच्या एक्सपिरियन्समधनं ते आपल्याला बेनिफिट मिळू शकतो.
हां, बरोबर. आणि मी म्हणूनच तुला डाऊन्स बद्दल विचारलं नाही, कारण फ्रस्ट्रेशन, डाऊन्स बंद करावं इथपर्यंत सगळ्यांच्याच मनात येत असतं.
Yes,
but मला पॉझिटिव्ह बाजू जास्त दाखवायची होती. तुम्हालाही माहिती आहे, अपयश यश ही दोन्ही बाजू होत राहणार आहेत. पण ज्या पद्धतीनं हे स्टार्टअप त्याने सुरू केलं आणि तो आता त्यासाठी करतोय, झटतोय, तर मला वाटतं की लवकरच त्याला ह्याच्यातनं यश मिळणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण एक एक ऊर्जा मिळते लोकांना जेव्हा असं काही सक्सेसफुली कोणी काहीतरी करताना दिसतं. तर अशाच अजून व्हिडिओसाठी तुम्ही aapla_vikas YouTube चॅनलला सबस्क्राईब करालच. आणि तुला पण thank you की तू वेळात वेळ काढून आम्हाला हे सगळं दाखवलंस आणि खूप सोप्या शब्दात सांगितलं.
thank you
सो तुझ्या जर्नीसाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you thank you.
Thank you.